नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज इथे आपण तंदूरी चिकन टिक्का मसाला करणार आहोत. आता इथे आपण फुल ब्रेस्ट घेतली आणि ती मधून हाफ कट केली आहे, पाहू शकता. आता याला आपण कट्स मारून घेतलेले नाही आहेत, कारण याचा आपण शेवटी त्याला कट करणार आहोत, म्हणजे सर्व करताना. आधी मीठ आपण लावून घेतलं आहे, हळद आणि लिंबू पिळून घ्यायचं याच्यावर. जवळजवळ अर्ध लिंबू पिळून घेतलं आहे मी मोठं. या बिया नंतर काढून टाकायच्या. आपण जेव्हा हे सगळं छान तिन्ही गोष्टी मिक्स करून छान चोळून घ्यायचं ब्रेस्टला आणि एक साधारणतः 2 ते 3 मिनटं असंच ठेवून द्यायचं. आपल्याला लगेच करायचं असेल तर, नाहीतर जास्त वेळ मॅरिनेट केलं तरी चालू शकतं. छान चोळून घ्यायचं हाताने व्यवस्थित. सगळीकडे मीठ हळद सगळं एकसारखं लागलं पाहिजे. आणि आता हे बाजूला ठेवलं होतं. त्यानंतर आता आपण यात दही करून टाकून घेतलं आहे चमचाभर, आलं लसूणची पेस्ट, तिखट तिखट आपल्याला हवं तितकं, म्हणजे मी एक मोठा चमचा घेतला आहे. गरम मसाला देखील आपण टाकून घेतला होता, कॉर्नफ्लॉवर, बेसन पीठ छान सगळीकडे लावून घ्यायचं एकत्र करून. हे वेगळं जरी एकत्र करून एखाद्या प्लेटमध्ये काढून तसं केलं तरी चालू शकतं. छान सगळीकडे आपण कोट करून घेतलं आहे. आता यावर रंगासाठी आपल्याला काश्मीरी रेड चिली पावडर आणि थोडा रंग टाकून घ्यायचा आहे. अगदी पाव चमचा वापरला आहे मी. आता हे देखील छान आपल्याला एकसारखं सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. पाहू शकता तयार आहे आपला.
याला आपण कट्स नाही मारून घेतले. तेल लावायचं आहे आता सगळ्यात शेवटी, कारण आपण सर्वात शेवटी ते कट करून घेणार आहोत सर्व करताना. पण तुम्हाला हवे असतील तर तुम्ही कट्स मारू शकता इथे, त्यामुळे मसाला छान आतपर्यंत मुरतो. आता हे आपल्याला तेल याच्यावर थोडं टाकून घेतलं आहे आणि पहिल्यांदा वरची बाजू आपण टाकून घेतली. थोडा जिथे मसाला लागलेला नाही आहे तिथे आपण लावून घ्यायचा आहे आणि छान झाकण लावून मंद आचेवर सगळ्यात शेवटची म्हणजे अगदी लो फ्लेमवर आपल्याला झाकण लावून हे एक बाजू छान व्यवस्थित कलर येईपर्यंत भाजून घ्यायची. पाहू शकता आपण पलटी करून घेतलं आणि आता दुसरी बाजू देखील आपण छान भाजून घेणार आहे. कलर पाहू शकता इथे दुसरी बाजू देखील छान तयार झाली आपली. पहिली बाजू आता आपण परत एकदा पलटून घेतली थोडा आणखीन कलर आणण्यासाठी आणि लीड ठेवलेलं आहे. असं एकंदर 25 मिनटं आपण छान करून घेतलं. मैद्याची स्लरी करून घेतो आपण, त्यासाठी आपण मैदा मीठ एकत्र करून घेतलं आणि त्यात पाणी टाकून छान स्लरी करून घेतली. हे ऑप्शनल आहे. मगाशी आपण जिथे आपलं तयार झालं होतं तिथेच आपण थांबू शकतो, पण मैदाची अशी स्लरी लावून पुन्हा एकदा रोस्ट केल्यामुळे आणखीन छान चव येते. थोडा मैदा एकसारखा सगळीकडे पसरून घ्यायचा आणि आहेत त्याच तेलात हे रोस्ट करून घ्यायचं. थोडं अगदी वरतून मैद्यापुरतं तेल सोडायचं, त्यामुळे फार तेलकट पण होत नाही हा पदार्थ. थोडं तेल सोडलं आणि उलट्या बाजूने देखील आपण लावून घेतलं, पाहू शकता. दोन्ही बाजू छान क्रिस्पी करून घ्यायच्या. इकडे देखील तेल सोडलं आपण दुसऱ्या बाजूला. पाहू शकता छान क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही बाजूंनी आपण आपल्याला हवं तसं शिजेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण ते सर्व केलं आहे. लिंबू आणि कोथिंबीर, लिंबू नंतर पिळून आपण छान त्याला कट्स मारून, जसं मी याच्यामध्ये दाखवलेलं आहे आपल्या थंबनेलमध्ये, तसं कट्स देऊन आपण ते सर्व करू शकतो जेवताना.